नमस्कार मित्रांनो, Daily Update या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Small Industrial Bank of India यांच्यामार्फत जी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला संपूर्ण पहा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता Small Industrial Development Bank of India यांच्यामार्फत ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये कोणत्या पदाकरता ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे तर तुम्ही बघू शकता, पदाचे नाव सहाय्यक व्यवस्थापक ग्रेड अ सामान्य प्रवाहक, त्यानंतर व्यवस्थापक श्रेणी ब सामान्य प्रवाह, व्यवस्थापक श्रेणी ब कायदेशीर प्रवाह, व्यवस्थापक श्रेणी बी IT प्रवाह या पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तुम्ही त्यानंतर रिक्त पदे ही टोटल 72 पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. तर या पदाकरता तुम्ही पात्र असाल तर नक्की तुम्ही अप्लाय करावा. तर या पदाकरता वेतन श्रेणी जी तुम्हाला दरमहा दिली जाणार आहे त्यामध्ये 1 लाख ते 1,15,000पर्यंत ही वेतन श्रेणी दरमहा तुम्हाला दिली जाणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा या पदाकरता त्यांनी काय ठेवली आहे तर असिस्टंट मॅनेजर ग्रेड अ व या पदाकरता 21 ते 30 वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आली आहे. तर मॅनेजर ग्रेड ब या पदाकरता 25 ते 33 वर्ष अशी वयोमर्यादा तुम्हाला इथे ठेवण्यात आली आहे. वयोमर्यादेचा मुद्दा आपण संपूर्ण ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या पदाकरता अर्ज पद्धत ही तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या बँकेच्या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिली जाईल. अर्ज करण्यासाठी इथे तुम्ही अर्ज शुल्क बघू शकता. जर तुम्ही SC, ST, PWBD या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 175 रुपये हे अर्ज शुल्क देणे आवश्यक आहे. तर इतर कॅटेगरीकरता 1100 रुपये व जर तुम्ही त्या बँकेचे स्टाफ असाल तर तुम्हाला इथे 0 रुपये फी ही कोणतीही फी तुमच्याकडून आकारली जाणार नाही आहे. तर अर्ज करण्यास सुरुवात ही 8 नोव्हेंबर 2024 पासून होणार आहे व अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 डिसेंबर 2024 असणार आहे. मित्रांनो, दोन महत्त्वाच्या तारखा म्हणजे अर्ज करण्यास सुरुवात ही 8 नोव्हेंबर 2024 ते अर्ज करण्यास शेवटची तारीख ही 2 डिसेंबर 2024 असणार आहे. तर या पदाकरता तुम्ही पात्र असाल तर नक्की अप्लाय करा. आता आपण ऑफिशियल नोटिफिकेशन पाहूया.